नागपूरात दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान भारतीय लष्करासंदर्भातल्या शौर्य संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या तीन दिवसीय कार्यक्रमात नागरिकांना भारतीय लष्कराच्या शौर्य कार्यवाही, शस्त्रास्त्र प्रदर्शन पाहायला मिळेल. तसंच भारतीय लष्कराच्या विविध तुकड्या विविध प्रात्यक्षिकांचं सादरीकरणही करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रेक्षकांना motorcycle display, army dog show, विशेष पथकांच्या कार्यवाही, army symphony band, drone display, fly past यासारख्या लष्करी कार्यवाहीचं प्रदर्शन पाहायला मिळेल. तसंच भारतीय लष्कराच्या ताफ्यात असलेल्या विविध रणगाडे, हेलिकॉप्टर, शस्त्रास्त्र तसंच अभियांत्रिकी उपकरणांची आणि लष्करी संग्रहालयाची दालनं प्रदर्शनासाठी उभारण्यात येणार आहेत. तीन आणि चार तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून हे प्रदर्शन नागरिकांसाठी पाहायला खुलं करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती उमंग सब एरियाचे general officer in command major general S K Vidyarthi यांनी पत्रकार परिषदेत दिली.